काही दिवसांपूर्वी कुपवाड येथे एमडी ट्रक जप्त करण्यात आल्यानंतर आता पुन्हा मुंबई पोलिसांनी कवठेमहांकाळ तालुक्यातील इरळी येथील एका शेतात सुरू असलेल्या कारखान्यावर छापा टाकून पर्दाफाश केला. पोलीस निरीक्षक नीरज उबाळे यांच्या पथकाने या कारखान्यातून शंभर किलो एमडी ड्रग जप्त केल्याची प्राथमिक माहिती आहे. पोलिसांकडून अजून तपासणी सुरू असून कारखान्याचा मालक कवठेमहांकाळ येथील असल्याचे समजते. मुंबई पोलिसांच्या कारवाईने जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली आहे. गेल्या महिन्यात पुणे पोलिसांनी कुपवाड येथून जवळजवळ तीनशे कोटी रुपयांचे एकशे चाळीस किलो एमडी ड्रग्ज जप्त केले होते. या ड्रग्ज प्रकरणी प्रकरणातील रेकॉर्डवरील गुन्हेगार आयुब मकानदार याला अटक करण्यात आली होती. दोन हजार पंधरा नंतर सांगलीचे एमडी ड्रग्ज कनेक्शन पुन्हा उघड करण्यात पोलिसांना यश आले होते. दरम्यान आता मुंबई क्राईम ब्रँच निरीक्षक नीरज उबाळे यांच्या पथकाने जिल्ह्यातील कारखाना उद्ध्वस्त केला आहे. कवठेमहांकाळ तालुक्यातील इरळी येथे ड्रग्ज निर्मितीचा कारखाना सुरू असल्याची माहिती निरीक्षक उबाळे यांना मिळाली. त्यानंतर त्यांच्यासह पथकाने रविवारी रात्रीपासून इरळी येथे ठाण मांडले होते. इरळीतील एका शेतात एमडी ड्रग्जचा गोरखधंदा सुरू होता. येथे मुंबई पोलीस पथकाने छापा मारला. पोलिसांच्या प्राथमिक अंदाजानुसार शंभर किलोहून अधिक वजनाचे एमडी ड्रग्ज येथे असल्याची माहिती आहे. दरम्यान इरळीतील कारखान्याचा मालक कवठेमहांकाळ येथील असून त्याच्याकडे कसून चौकशी सुरू असल्याचे निरीक्षक उबाळे यांनी सांगितले. मुंबई क्राईम ब्रँचचे पोलीस निरीक्षक नीरज उबाळे, निरीक्षक आत्माजी सावंत यासह आठ ते दहा अधिकारी, कर्मचाऱ्यांचे पथक ही कारवाई करत आहेत.